गणेश चतुर्थीच्या okay. मनापासून शुभेच्छा देतो सगळ्यांच भविष्य उज्ज्वल व्हावं सगळ्यांना सुख शांती प्रदान व्हावं आणि सगळ्यांच्या माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला देतो आहे yeah. आज खऱ्या अर्थानं जसं आपण सांगितलं की आंदोलनाची धक आज गणेश चतुर्थी गणेश भगवान गणेशजीचे समजा काही विचार या सरकारने आत्मसात केले असतील मला असं वाटतं की आंदोलनाची धग या महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी काही नाही मराठा आंदोलकांना फसवलं गेलं ओबीसीना फसवलं गेलं मागासवर्गीयांना फसवलं गेलं आणि हे फसवलं सरकार जे महाराष्ट्रात आहे ते आता आपली तिजोरी भरायला महाराष्ट्रामध्ये पुन्हा दारूची दुकानं उघडायला निघालेले आहेत दारूच्या फॅक्टरी उघडा निघालेल्या आहेत हा व्यसन वेशन, व्यसनाधीन समाज निर्माण करण्याचं जे मानस या सरकारने केलेला आहे तर ही सरकारची नेमकी मानसिकता काय हे आपल्याला पाहायला भेटत आहे त्यामुळे आंदोलनाची धग थांबवायची असेल तर भगवान गणेशजीचा जो उत्सव आपण आज महाराष्ट्रात कारण की आपला महाराष्ट्राचा उत्सव आहे हा उत्सवाच्या निमित्तानं गणेशजीचे विचार या सरकारने या पद्धतीच कुठलेही आंदोलनाची दग राहणार नाही असं आम्हाला वाटतंजी पाटील यांची मूळ मागणी आहे की त्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावं तुम्ही त्या मागणीच्या समर्थनावर आहात की विरोधात आहात तुम्हाला काय वाटतं बघा आम्ही याची भूमिका सांगितली आहे काँग्रेसकडून वारंवार ही भूमिका स्पष्ट केली गेलेली आहे की जातीनिहाय जणांना सरकारने तातडीनं सुरू करावी त्याच्यातून हे सगळे प्रश्न आरक्षणाचे निकाली निघू शकतात आणि हे एकदम स्पष्ट आहे पण नरेंद्र मोदींनी एकीकडे एक पहलगामची घटना झाली आणि जेव्हा देशामध्ये सगळा लोकांच्या मनात सरकारच्या विरोधात उद्रेक सुरू झाला त्याच काळात तातडीने कॅबिनेटमध्ये राहुलजी जी मागणी सातत्यानं करत होती त्या मागणीला त्यांनी मान्यता दिली पण अजूनपर्यंत जातीनी ह्या जनगणना सुरू झाली नाही आणि तिचं स्ट्रक्चर काय राहणार ते अजूनपर्यंत पुढं आलेलं नाही हे सगळे प्रश्न जातीने ह्या जनगणनेतून सुटू शकतात आणि ते जातीने जनगणना त्यांनी तातडीन करावी त्यामुळे सगळ्या समाजाला या माध्यमातून न्याय मिळू शकतो कोर्टाने खूप परवानगी नाकारलेली आहे म्हणजे मुंबई शहरामध्ये दुसरे पर्याय दिले आहे बघा मान्य न्यायालयांच्या आदेशाचं पालन केलंच पाहिजे भूमिका आमची आहे पण सरकारनी दोन पावलं पुढे जाऊन त्यांच्याशी बसलं पाहिजे त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे या पद्धतीनं सातत्यानं गेले पाच वर्ष या महाराष्ट्रामध्ये जवळपास अडीच वर्ष महाराष्ट्रामध्ये आंदोलनाची धग पेटत होती महाराष्ट्र पेटत होता आणि सरकार आपले उद्योगपत्यांशी त्यांचे व्यवहार चाललेले होते असं हे सरकार राहू शकत नाही जनतेच्या आवाजाला हाक देणारं सरकार त्यांच्या मध्ये समरस होणारं सरकार असं सरकार या महाराष्ट्राला पाहिजे पण ते सरकार आज नाही आणि त्याच्यामुळे सरकारने याच्यातली प्रामुख्यानं भूमिका घेण्याची गरज आहे होईपर्यंत थांबायला तयार नाही ती पण एक सगळं भाजपचा खोटा गेले चौदा अकरा वर्षापासून हा देश बघतो आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी अनेक घोषणा केल्या पण त्याची एकही अंमलबजावणी या देशात झालेली नाही राज्याच्या फडणवीस सरकारने दोन हजार चौदा ते एकोणीस अनेक घोषणा केल्या त्याची अंमलबजावणी झाली नाही गेल्या अडीच वर्षात अंमलबजावणी झाली नाही त्यामुळे या सरकारवर विश्वास कोणी ठेवावा ना शेतकरी ठेवायला तयार आपण पाहिलं असेल की परवा अहिल्यानगरचे नेवासा तालुक्यातील एका शेतकऱ्यांनी लाईव्ह आपली आत्महत्या शेतकऱ्यांनी केली आणि फडणवीस सरकारला त्यांनी जबाबदार पकडलं मला तर खरं तर या सरकारवरच आता आत्महत्येच्या पहिले कोणाचं नाव घेत हो असेल तर कायदाच आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे या सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कातडीपेक्षा जाळ झालेले सरकार आहे या सरकारला जनतेशी घेणे देणं नाही आणि म्हणून आज महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती निर्माण झाली जनंदींना काय मुंबईच्या दिशेने गेले तर सणाचा दिवस काळ आहे सरकार सरकारसमोर आव्हान निर्माण नागरिकांनी त्रास ते निघाले मुंबईच्या दिशेनं मुद्दा आमचा असा आहे की सरकारने दोन पावलं पुढे घरांगेकडे जावं घरांगे पाटलांचे काय म्हणणं आहे तिथं समजून घ्यावं आणि तो प्रश्न तिथं सोडवावा त्यांना मुंबईला येऊ कशाला द्यायचं पण सरकारच आपण बसून या पद्धतीनं लपत असेल तर मग आता त्यांनी काय निर्णय घ्यायचा ते कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही पळायचं तो त्यांचा भाग आहे अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आजपासून गणेशोत्सव सुरू झालेला आहे हा महाराष्ट्राचा सण हा आपलाच नाही तर जगाचा सण झालेला आहे त्यामुळे याच्यावर कुठलं विरजन पडता कामाने याची सरकारने जबाबदारी घ्यायची आंदोलनाला भेट द्यायला मूळ प्रश्न आहे की आंदोलनाचा विषय आहे की सातत्यानं आंदोलन चाललेलीच आहे आणि त्यांची मागणी सरकारकडून आहे सरकारने निर्णय करायचे तुम्ही ओबीसी नेते म्हणूनही तुमची राजकारणाची सुरुवात ओबीसीतून जरांगी पाटील आरक्षण मागताय काँग्रेसची पक्षाची भूमिका वाजवून ठेवा पण तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहे का जरांगी तुम्हाला सांगितलंय की आपल्या देशामध्ये विविध जातीची लोक आरक्षणाच्या लाईन मध्ये उभी आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाला न्याय फक्त मराठा आरक्षणाचाच इश्यू नाही या सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल तर त्याला जातीनिहाय जनगणनाच महत्वाची आहे आणि जातीनिहाय जनगणनेच आम्ही काही सत्तेच्या बाहेर निघाल्यावर नाही बोलत आहे मी स्वतः विधानसभेचा अध्यक्ष असताना त्या पद्धतीचा एकमताचा ठराव मी स्वतः तो ठराव मांडला होता आणि त्या पदीची देशामध्ये ती आग लागली आणि आखरी त्याचं एक मोमेंट राहुल गांधींनी उभी केली पण भाजप या सगळ्या व्यवस्थेला ओबीसीचे प्रधानमंत्री असं सांगतात आणि ओबीसीवरच अन्याय करतात त्याच्यामुळे साध मुलांच्या शिक्षण दिल्या जात नाही आज ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट पोरांच्या सुद्धा बाकी समाजाला न्याय दिला जातो आणि ओबीसी समाजाला न्याय दिला जात नाही तर आखरी मी एका समाजापुरतं बोलत नाही आपण विषय काढला म्हणून सांगतोय आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की कोणाच्या हिश्श्यातून कोणाला द्यायच्या पेक्षा सगळ्यांना न्याय द्यायची असेल तर त्याला एक जातीनिय जनगणनाच हा त्याला पर्याय आहे आणि तातडीनं हे डबल इंजिनचं जे सरकार आहे राज्यात आणि केंद्रात इथं तर तीन इंजिनचं सरकार आहे महाराष्ट्रात आणि ते डबल इंजिन सांगतात त्या डबल इंजिननी या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा